रामलिंग देवस्थान हे महादेवाचे मंदिर द्रोणाच्या आकाराचे असून हेमाडपंती वास्तुशिल्पाचा व दगडी कामाचा अप्रतिम आविष्कार आहे. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहत आहात Sunil News. सोलापूर जिल्ह्यातील येडशी तालुका उस्मानाबादपासून 3 किलोमीटर अंतरावर व पांगरी तालुका बार्शीपासून 10 किलोमीटर अंतरावर बालघाट पर्वतरांगाच्या कुशीत वसलेले श्री क्षेत्र रामलिंग देवस्थान पर्यटकांना एक अनुभवास देणारा असून म्हणून या परिसरात नव्या रूपात येत आहे. रामलिंग देवस्थान महादेवाचे मंदिर द्रोणाच्या आकाराचे असून हेमपंथी वास्तुशिल्पाचा दगडी कामाचा अप्रतिम आविष्कार आहे.
20 बाधा झाली ना.
श्रावण महिन्यात सर्वत्र हिरवळ असते आणि या ठिकाणी माकडांची वर्दळ विशेष लक्ष वेधून घेते.
खाली मग आता एवढं खोल आहे.
येथे धबधबा देखील आहे. भाविकांचे व पर्यटकांचे मुख्य आकर्षक ठरत असते. प्रभू रामचंद्राची सीतेच्या शोधासाठी फिरत असताना जटायू पक्षाने व रावणाचे युद्ध या ठिकाणी झाले. तेव्हा या ठिकाणी जटायू आणि रावणाचे युद्ध होते आणि या ठिकाणी त्यांच्या युद्धामध्ये जटायू पक्षी हे घायल होतात व नंतर प्रभू श्रीराम या ठिकाणी येतात आणि त्यांना जेव्हा जटायू महाराज दिसतात तेव्हा ते त्यांना येथे बांध मारून पाणी काढतात आणि रामलिंगाची स्थापना करतात आणि त्यांना येथे पाणी पाजून त्यांचा अंत्यविधी करतात.
जा जा घ्या.
ते तुम्ही बघू शकता कशा प्रकारे येथील माकडांची वर्दळ आहे. येथे विशेष लक्ष येणाऱ्या भाविकांची ही माकडे वेधून घेत आहेत. या ठिकाणी त्यांना मध्यस्थरी काहीतरी विशेष आजार झाला होता, त्या माकडांना आजार झाला होता, त्यामुळे ते मोठमोठाले बॅनर देखील लावण्यात आलेले आहेत. सावधान, रामलिंगाच्या येणाऱ्या भाविकांना असे आव्हान आहे की आम्ही आता आजारातून नेटकच बरे झालो आहोत, आम्हाला कृपया करून इजा करू नका, असे मोठमोठाले बॅनर हे वन अधिकारी यांच्या विभागातर्फे लावण्यात आलेले आहेत.
उन्हामुळे सावलीला त्याला.
या मंदिराची अद्भुत रेखावट तुम्ही बघू शकता कशा प्रकारे या मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे आणि येथे असे सौंदर्य पाहण्यासाठी भाविक श्रद्धाळू फार दुरून येत आहेत. हे मंदिर फार प्राचीन असून येथे येणाऱ्या भाविकांचे देखील तुम्ही बघू शकता कशा प्रकारे जुन्या काळातील महादेव आणि नंदी आहे आणि इथे नंदी महाराज आहे.
या मंदिरामध्ये तुम्हाला सर्वत्र प्राचीन वस्तू देखील दिसतात आणि विशेष म्हणजे या मंदिरामध्ये महादेवाची एक अशी भव्य दिव्य अशी लिंगाची प्रभू श्रीरामाने स्थापना केलेली आहे. या जेव्हा जटायूचे आणि रावणाचे युद्ध होते तेव्हा या ठिकाणी जटायू महाराज हे जखमी होऊन खाली पडतात आणि नंतर प्रभू श्रीराम यांच्या सीतेचा शोध घेत येत असताना तेव्हा ते तिथे दिसतात. तेव्हा या ठिकाणी येऊन ते बाण मारून पाणी काढतात आणि सर्वत्र पाणी उंचचे उंच उडत असते आणि जेव्हा त्यांना ते पाणी पाजले जाते आणि त्यांचा अंत्यसंस्कार केला जातो व नंतर येथे प्रभू श्रीराम महादेवाची आराधना करण्यासाठी रामलिंगेश्वर नावाचे लिंग स्थापन करतात व नंतर तेथे मंदिर बांधण्यात येते. या मंदिराची वैशिष्ट्ये, हे मंदिर फार जुने आहे. भाविकांसाठी आणि पर्यटकांसाठी सुंदर असे निसर्गाचे झालेले वर्णन. आणि शेवटी इथे तुम्ही माकडांना खाण्यासाठी देऊ शकता, परंतु त्यांना शिळे अन्न वगैरे तेलकट पदार्थ देऊ नका, कारण त्यांना आत्ताच एक भयंकर आजार झाला होता व नंतर ते आजारातून ते आत्ताच काहीतरी बरे झालेले आहेत.
धर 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 गोल्या.